Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. मनीषा राजाभाऊ केसकर या मुलीने महाराष्ट्र पोलीस दलात भरारी घेत आईवडिलांचे व पर्यायाने गावचे नाव रोशन केलं. मनीषाचे शिक्षण 12वीपर्यंत असताना तिच्या आईवडिलांनी तिचा विवाह 4 जून 2021 रोजी विवेकानंद खांडेकर यांच्याशी केला होता. मात्र काही कालानंतर तब्बल 1.5 वर्षानंतर तिचे पती विवेकानंद खांडेकर यांचा अचानक मृत्यू झाला होता. अशावेळी मनीषाला एका कमी वयात विधवापण येणं म्हणजे तिच्यासाठी मोठा संघर्ष होता. पण मनीषा खचून न जाता पुढे काय करायचं असा विचारात करत असताना तिच्या मनात खचून जाऊ नये यासाठी तिची आई सखुबाई व वडील राजाभाऊ यांनी मनीषाला धीर देत अनेक संकटास सामोरे जायचं लागतं तरच जीवन सफल होतं हे विचार मनीषाच्या मनात रुजवले व मनीषाने हाच विचार मनात धरून एक जिद्द निर्माण केली आणि त्या जिद्दीच्या जीवावर स्पर्धा परीक्षात करण्याचं ठरवलं. स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून तिला दुसऱ्या टप्प्यामध्ये घवघवीत यशाला गवसणी घालत महाराष्ट्र पोलीस कॉन्स्टेबलमध्ये ती जिल्ह्यात आपलं नाव केलं. याच अनुषंगानं मनीषा महाराष्ट्र पोलीस दलामध्ये जिद्दीने आणि कसोशीने अभ्यास करून आईवडिलांचे व पर्यायाने गावचे नाव मोठे करण्यास तिचा मोठा सिंहाचा वाटा आहे. तिथेच राहणारे राजाभाऊ केसकर हे एक शेतकरी कुटुंबातील आणि शेतीच्या जीवावर आपला उदरनिर्वाह करत मुलांचे शिक्षण देखील करणे फार कठीण होते. अशा परिस्थितीला न घाबरता त्यांनी आपल्या मुलांना यशाची भरारी घेतल्याने त्यांचा आनंद हा गगनात मावनासा झाला होता. यामुळे मनीषाला चहूबाजूनी शुभेच्छेचा वर्षाव होत आहे. यामुळे BAHUJAN SAINIK MAHARASHTRA NEWS चॅनलचे प्रतिनिधी डॉक्टर सुरेश गांधले यांनी मनीषा राजाभाऊ केसकर हिचा शाल श्रीफळ देऊन गौरव करण्यात आला व तिला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. अशी माहिती बीड जिल्हा प्रतिनिधी डॉक्टर सुरेश गांधले यांनी दिली.
नमस्कार, आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. आज मी आलो आहे गेवराई तालुक्यातील पांगुळगाव या ठिकाणी.
या ठिकाणी येण्याचं कारण मुख्य म्हणजे आज गेवराई तालुक्यातील जे काही पांगुळगाव आहे आणि या पांगुळगाव गोदाकाठावर बसलेलं हे गाव आणि या गावातील एक शेतकरी कुटुंबातील असलेली मनिषा राजाभाऊ केसकर या मुलीने जो काही आज महाराष्ट्र पोलीसमध्ये जो काही विक्रम दाखवला आहे आणि जिल्ह्यामध्ये दुसरा येण्याचा मान जो त्यांनी मिळवलेला आहे, या संदर्भात आपण त्यांच्यासोबत चर्चा करण्याच्या या ठिकाणी आलो आहोत. पण त्यापूर्वी आपण मनीषा ही केसकर या मुलीचं वर्णन सांगायचं म्हटलं तर मनीषा ही एक शेतकऱ्याची मुलगी आणि तो शेतकरी जो अल्पभूधारक शेतकरी असलेला राजाभाऊ केसकर आणि त्यांचा हा व्यवसाय शेतीचा व्यवसाय असताना त्यांनी आपल्या मुलींचे शिक्षण करून 2021मध्ये जो काही त्यांचा विवाह करण्यात आला होता, विवेकानंद खांडेकर यांच्यासोबत त्यांचा विवाह झाला होता आणि त्या विवाह झाल्याच्या नंतर 13 महिन्यानंतर त्या मुलीवर एक मोठा संकटाचा डोंगर त्या ठिकाणी कोसळला होता आणि संकटाचा डोंगर कोसळल्यानंतर त्या मुलीला आता पुढे काय असा प्रश्न त्या मनीषाच्या पुढं पडत असताच त्या तिच्या आईवडिलांनी जो काही तिचा पाठराखण केली आणि त्या मुलीला आज एक यशाच्या शिखरापर्यंत गाठण्याचं सामर्थ्य मनीषाला तिच्या आईवडिलाकडून मिळालं. या संदर्भात आपण त्या ठिकाणी जाणार आहोत आणि त्याच मनीषा राजाभाऊ केसकर ह्या मुलीला आपण विचारणार आहोत की हे जे तुझं जे शिक्षण आहे हे शिक्षण हे कशा पद्धतीत झालं आणि तुझा या शिक्षणामध्ये कुठला संघर्ष करावा लागला, या संदर्भात आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. या ठिकाणी आपण ज्या मुलीचं आत्ताच आपण जे कौतुक केलं होतं ती मनीषा राजाभाऊ केसकर या ठिकाणी आपल्यासोबत उपस्थित आहेत. मनीषा, काय सांगशील, आज जे तुला यश मिळालं आहे या यशामध्ये यशामागचं नेमकं कारण काय असेल आणि तुला का वाटलं की मी स्पर्धा परीक्षेची तयारी करावी?
माझ्या यशामागे आई वडिलांचे खूप कष्ट आहेत. त्यांनी दिलेलं मला प्रोत्साहन, जे माझ्यावर संकट आलं होतं त्यामध्ये मी ज्या परिस्थितीत होते त्यामध्ये मला आईवडिलांनी खूप साथ दिली. त्यांची परिस्थिती बी नव्हती की असं मला त्यांनी शिकवावं, बाहेर टाकावं. आणि मेन म्हणजे खेड्यागावातून मुलीला बाहेर टाकणं, बाहेर शिकवणं, त्यामागे खूप काही कारणं असतात. खूप अडचणी पण असतात, आर्थिक परिस्थिती पण असते, नातेवाईकांची पण असते आणि अजून भरपूर काय. आणि जी माझी माझी परिस्थिती होती त्यात मला बाहेर टाकणं खूप अवघड होतं. पण त्या पण परिस्थितीमध्ये आईवडिलांनी मला साथ दिली आणि त्यांनी मला बाहेर टाकलं, शिकवलं. आणि माझं पण एक ध्येय होतं, मी असं घरी बसून त्यांच्या जीवावर बोज हे चांगलं नव्हतं. आणि आज मी जर घरी बसले असते तर माझं नाव पण मोठं झालं नसतं, माझ्यामुळे आईवडिलांचं पण नाव मोठं झालं नसतं आणि मला जे अचीव करायचं होतं ते मला माझं स्वप्न पूर्ण झालं नसतं.
तुला का वाटलं की मी ज्यावेळेस तुझ्यावर संकट आलं होतं आणि त्या संकटातून सावरण्यासाठी जो काही निर्णय घेतला होता स्पर्धा परीक्षेचा, त्या स्पर्धा परीक्षेतून तुला असं का वाटलं की मी कुठंतरी स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून एक गव्हर्नमेंट जॉब करू शकते आणि माझ्यामध्ये ते सामर्थ्य आहे?
असं करायला गेलं बघितलं तर खूप काही फील्ड आहेत करायचं म्हणलं तर दुसरे पण ऑप्शन आहेत भरपूर. पण गव्हर्नमेंट जॉब करायचं हे माझं पहिलं पण स्वप्न होतं, पण ते काही कारणास्तव मी नाही करू शकले. काही आर्थिक परिस्थिती असो किंवा दुसरं काही असो, त्यामुळे मी नाही करू शकले. पण मी हा मार्ग निवडला त्याच्या मागचं एकच कारण होतं, याच्यामुळे मला माझ्या आईवडिलांचं नाव मोठं होणार होतं आणि याच्यामुळं गावाचं पण नाव मोठं होणार होतं, त्यामुळं मी हा मार्ग निवडला.
आता जो जो स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून जे काही शिक्षण घेतलं त्या शिक्षणामध्ये तुला कुठली अडचण आली का आणि तुझा जो संघर्ष होता हा संघर्ष तू जगासाठी आणि येणाऱ्या सावित्रीच्या लेकीसाठी हा संघर्ष कसा सावरला जावा आणि त्या संघर्षाला कसं तोंड देता येईल? येणाऱ्या काळात तुझ्यासारख्या अनेक मुली आहेत ज्या गरीब कुटुंबातील मुली आहेत आणि त्यांना देखील तुझा जो आदर्श आहे हा आदर्श कसा घ्यावा आणि त्या आदर्शाच्या माध्यमातून तू काय सांगशील?
मला पण असं काही तेव्हा असं एवढं सुचलं नाही की मी बाहेर जावं, काहीतरी करावं. पण तेव्हा एक विचार मनात आला, मी जर घरात राहिले असले तर तेव्हा माझं पण नाव काही झालं नसतं, आईवडिलांचं पण झालं नसतं आणि माझ्यासारखे पण असे संकट अजून मुलीवर आले असते. जर मी बाहेर जाऊन काहीतरी केलं, माझं नाव मोठं केलं, आईवडिलांचं केलं, तर माझं बघून अजून मुली गावातल्या असो, आपल्या देशातल्या असो, महाराष्ट्रातल्या असो, मराठवाड्यातल्या असो, त्या पण काहीतरी करतील माझं बघून. किंवा मी जर असं घरात बसले, असं माझ्या मैत्रिणी असो कुणी असो त्यांच्यासोबत जर असं काही झालं, त्यांनी पण माझंच हे आदर्श घेतला असतं की हिने काय केलं नाही, आपण तरी काय करणार. मी जर
नाही, येणाऱ्या काळामध्ये जो तुझा आज स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून जो काही यश शिखर गाठले गेलंय, पण येणाऱ्या काळात जो काही संघर्ष आहे, येणाऱ्या सावित्रीच्या मुलीला येणारा संघर्ष, हा संघर्ष साध्य करण्यासाठी तू त्या मुलीला काय आवाहन करशील की जेणेकरून त्या तुझा आदर्श घेऊन त्या मुली या जीवनामध्ये सक्सेस होतील?
मला एकच वाटतं, मुलींनी आपल्या स्वप्नांना स्वतःच हे करावं, कारण की गावात राहून घरी राहून त्या काही करू शकत नाही. जर बाहेर गेल्या त्यांना कळणार बाहेरचं जग कसं आहे काय आहे. बाहेर गेलं तर त्यांना सगळ्या गोष्टी कळणार, आपलं स्वप्न पूर्ण करायची हिंमत भेटणार, एवढं सांगू शकते.
आज या ठिकाणी बरेच काही महाराष्ट्रामध्ये जे प्रकरण घडत आहेत, जे प्रकरण आपण स्वतः डोळ्याने पाहतोय, आपण ऐकतोय की एखादी मुलगी जर बाहेर टाकायची म्हणलं तर त्या आई वडिलांना एक मनामध्ये धास्ती असते, कारण ही मुलगी म्हणजे एक काचाचं भांडं आणि ती काचाचं भांडं आपण ज्यावेळेस बाहेर पाठवतो त्या आई वडिलांची जी प्रोत्साहन असते ती प्रोत्साहन आपण कशी राखली आणि त्या संदर्भात येणारी जी पिढी आहे त्यांनी हा आदर्श घेतलाच पाहिजे असं तुला वाटतं का?
हां. हां, मला पण असं वाटतं, कारण की असं मला पण टॉर्चर भरपूर झाले होते, गावात असू नातेवाईकात असू, पण मला घरचा सपोर्ट खूप चांगला होता.
अच्छा.
आणि मला पण वाटतं मुलींनी पण तसंच हे करा, आपलं धाडस दाखवावं या समाजाला, आपण काहीतरी करू शकतो, आपल्यात पण काहीतरी शक्ती आहे, आपण पण काही करू शकतो, हे त्यांना दाखवा.
या ठिकाणी मनीषा केसकर हिनं जो काही आजचा मुद्दा जो मांडला गेला तो मुद्दा म्हणजे अतिशय छान होता आणि जो तिच्यावर डोंगर जो दुःखाचा डोंगर कोसळला होता त्या डोंगरच्या कोसळलेल्या दुःखातून तो जो ती काही संघर्ष केला आणि तो संघर्ष करत असताना तिला जो शिखर गाठलं त्या शिखरच्या माध्यमातून ती आज बीड जिल्ह्यामध्ये एक महाराष्ट्र पोलिसामध्ये ती एक दुसरा क्रमांक पटकवला आहे. या संदर्भात बरेच त्यांच्या पाहुणेरावळ्यांनी त्यांच्या अनेक लोकांकडून तिचा सत्कार देखील होत आहे. आपण बाजूला तिची आजी आहे, आजी आपण त्या आजीला विचारू की आजी तुम्ही काय सांगाल, तुमची नात आज महाराष्ट्र पोलीसमध्ये सिलेक्शन झाले, तुम्हाला काय वाटतंय? पुढे
आम्हाला चांगलं वाटतंय, आनंद वाटतोय. आमच्या लेकाच्या सुनानं कष्ट केलं, आम्हाला भेटलं, चांगलं झालं आमचं.
या ठिकाणी मनीषाची आई देखील आहे, आपण त्या आईला देखील बोलणार आहोत आणि तिचे वडील देखील आहेत. या ठिकाणी तिचे वडील बसलेले आहेत. बघ, आपण त्यांच्या वडिलाला विचारू की तुम्ही जो मुलीला शिक्षणाचा जो मार्ग दिला आणि तो मार्ग तुम्ही कुठल्या पद्धतीने दिला आणि तुम्हाला का वाटलं की माझी मुलगी कुठंतरी एखाद्या सरकारी जॉबमध्ये जावं? इकडे बघा, सोडा माईक.
मला एकच वाटतं, समजा आपण जे कष्ट केले लहानपणीपासून, जे आपण अडाणी होतो, कष्ट केलं, हे कष्ट कबाड कष्ट आपल्या लेकराच्या नशिबाला येऊ नये म्हणून आपण त्याला टायमाटायमी साथ देत राहिलो, टायमाटायमी पैसे पुरवीत राहिलो. तर आपण भले लोकांचे तिथं कष्ट करून त्यांची बराबरी करीत राहिलो, फक्त लेकराला कुठं कमी नाही पडावं आणि ते कुठं कमी नाही पडावं. उद्या त्याने आपल्याला म्हणून नाही की मला मायबापाने हे शिकवलंच नाही.
आज तुमची मुलगी एक महाराष्ट्र पोलिसामध्ये सिलेक्शन झाले, त्याचं फील म्हणजे तुमच्या मनामध्ये जो काही आनंद आहे तो आनंद तुम्ही कसा व्यक्त कराल?
आनंदाला काय, भरपूर आनंद झाला बा माझ्या मनात. माझं काय म्हणजे असं माझा आनंद बघून अजून चार पालकाने त्यांच्या मुलीला शिकवावा.
या ठिकाणी त्यांच्या आई देखील आहेत, आपण आईकडे देखील जाणार आहोत. आता वडिलांनी जे सांगितलं की महाराष्ट्रामध्ये बरेच काही असे पालक आहेत की आपल्या मुलींना बाहेर शिक्षणासाठी पाठवण्यास थोडं घाबरत आहेत, पण राजाभाऊ केसकर हा सर्वसामान्य घरातला व्यक्ती आणि शेती हा त्यांचा व्यवसाय. हा व्यवसाय करत असताना त्यांनी शेतीच्या जीवावर त्यांचे चार मुलाचे शिक्षण आणि जीवन जगत असताना, स्वतःचा प्रपंच करत असताना मुलीला देखील शिकवलं आणि त्या शिक्षणाच्या माध्यमातून त्यांनी आज त्यांच्या मुलीने त्यांचं नाव आणि त्यांच्या गावाचं नाव देखील त्या ठिकाणी उज्ज्वल केलं. आपण त्यांचे ते आई आहेत, आईला देखील विचारू, तुम्हाला काय वाटतं, तुमची मुलगी आज पोलीस झाली आहे, तुम्हाला काय वाटतं?
चांगला आनंद वाटतंय. हा हाल होते भरपूर, हे होतं, पण शिक्षण करून केलं आम्ही, कष्ट करून, शेतात करून, काही मेहनत करून काही शिकविलं, तिने बी आमचं नाव कमिलं, आम्हाला त्याच्यात आभार वाटते, चांगलं वाटते.
स्टॉप कर. या ठिकाणी मनिषा राजाभाऊ केसकर ही एक खेड्यातली मुलगी आज महाराष्ट्र पोलिसामध्ये तिचं काही सिलेक्शन झाले आणि त्या सिलेक्शनाच्या माध्यमातून गावाच्या लोकांनी त्यांचा सत्कार केला. ह्याच सत्कार समारंभासाठी तिचे नातेवाईक, तिची मामी या ठिकाणी आली आहे. आपण नेमकं त्यांना विचारू की तुम्हाला काय वाटतं की तुमची भाची महाराष्ट्र पोलिसांमध्ये एक सिलेक्शन झालं आणि ग्रामीण भागातली मुलगी, त्याबद्दल आपलं काय मत आहे? पुढं.
मनीषा केसकर त्यांच्याबद्दल आम्ही स्वागत करण्यासाठी आलो आहे. आमची बाशी पूर्ण आनंद झाला आहे आम्हाला, मोठं भूषण झाले. आमच्या मुलीनं दारे धरलेत, ऊसाचे पेंड्या बांधल्यात, म्हणून आम्हाला आनंद झाला आहे. आज आम्ही स्वागत करायला आलेलो आहे.
या ठिकाणी त्यांच्या मामी देखील त्या ठिकाणी आलेल्या आहेत आणि त्यांनी सांगितलं की एक शेतकऱ्याची मुलगी काय करू शकते, शेतात काबड कष्ट करून आपल्या आईवडिलांचा हातभार करून आपलं शिक्षण त्या ठिकाणी पूर्ण करते. अशी ही मनिषा राजाभाऊ केसकर हिने जिल्ह्यातच नव्हे तर तिच्या परिसरात आणि तिच्या नातेवाईकामध्ये तिच्या एक मोलाचा एक सिम्बॉल त्यांच्या घराण्यामध्ये लावला आहे. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. Cameraman Keskar सोबत मी सुरेश गांधले, बीड. धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.